Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण लसावी काढण्याची सोपी ट्रिक पाहणार आहोत. लसावीलाच आपण इंग्लिशमध्ये एल सी एम असं म्हणतो. आता बघा, लसावी आपण तीन पद्धतीने काढतो. एक म्हणजे मूळ अवयव पद्धत, एक म्हणजे विभाजक पद्धत आणि तिसरी म्हणजे भागाकार पद्धत. पण आता यातली एकही पद्धत न वापरता आपण लसावी एक सेकंदामध्ये कसा काढायचा हे आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया या लसावी काढण्याची ट्रिक. तर मित्रांनो, आपण एक एक्झाम्पल घेऊया अगोदर. दहा, वीस आणि चाळीस या तीन संख्यांचा आपल्याला काय काढायचं आहे? लसावी काढायचा आहे. बघा, लसावी काढायचं आहे. आता काय करायचं, ट्रिक सांगते, नीट लक्ष द्या. यात सगळ्यात मोठा अंक कोणता आहे तो पाहायचा अगोदर. मग आता यात मोठी संख्या कोणती आहे? चाळीस. ओके, आता राहिलेले कोणकोणत्या संख्या आहेत? एक तर दहा आहे आणि एक तर वीस आहे, बरोबर आहे. मग आता या दहा न चाळीसला भाग जातो का बघायचं. दहा चौक चाळीस जातो. आता या वीस न चाळीसला भाग जातो का पाहायचं, जातो. वीस दुने चाळीस. जर या राहिलेल्या दोन्ही संख्येंनी या मोठ्या संख्येला भाग जात असेल तर या संख्येचा हा झाला लसावी. आहे की नाही सोपं? तर यांचा लसावी म्हणजेच एल सी एम काय येईल? चाळीस. बघा तुम्ही कोणत्याही पद्धतीने करून बघा, येतोय का लसावी हा? आहे की नाही? खूप कमी वेळेमध्ये आपण लसावी काढू शकतो. आता तुम्ही म्हणाल हे सोपे, जर इथल्या एखाद्या संख्येने भाग नाही गेला तर तीही ट्रिक पाहूया. बघा, पहिली स्टेप काय, अगोदर सर्वात मोठी संख्या पाहायची. मग या तिन्हीमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे? पंचवीस. आता दुसरी स्टेप काय करायची काय, तर या राहिलेल्या दोन जे अंक आहेत किंवा राहिलेल्या दोन संख्या आहेत त्या दोन्ही संख्येंनी याला भाग जातो का पाहायचं. आता बघा, पाच ने पंचवीसला भाग जातो, दहा ने पंचवीसला भाग जातो का? नाही जात. मग आता काय करायचं, आता कशी ट्रिक बसेल बघा, तुम्ही लक्ष द्या. ज्यावेळेस या दोन्ही राहिलेल्या दोन्ही संख्यांपैकी एका जरी संख्येने भाग नाही गेला तर काय करायचं, या संख्येची जी मोठी संख्या आहे की नाही त्याची दुप्पट करायची. म्हणजेच काय करायचं, त्याला दोनने गुणायचं. पंचवीस दुने पन्नास. आता किती आलं? पन्नास आलं. मग आता काय करायचं, या पन्नासला या तिन्ही संख्येने भाग जातो का पाहायचं. तर बघा, पाच न पन्नासला भाग जातो, दहाने पन्नासला भाग जातो, पंचवीसने पन्नासला भाग जातो. म्हणजेच या संख्यांचा लसावी किती आला? पन्नास. म्हणजेच एल सी एम पन्नास. किती वेळ लागला बघा. हेच जर तुम्ही मूळ अवयव पद्धतीनं का काढायचं गेलं तर किती वेळ लागला असता? या संख्येचे अवयव पाडावे लागले असते, या संख्येचे अवयव पाडावे लागले असते, या संख्येचे अवयव पाडावे लागले असते, त्याच्यातून कॉमन फॅक्टर कॉमन फॅक्टर बाजूला काढावे लागले असते, अनकॉमन फॅक्टर बाजूला काढावे लागले असते आणि त्या सर्वांचा मिळून गुणाकार करावा लागला असता. एवढा वेळ एक्झाममध्ये परीक्षेमध्ये नसतो आपल्याला. मग त्यावेळेस काय उपयोगी पडतं? अशा छोट्या छोट्या सोप्या ट्रिक्स उपयोगी पडतात. ठीक आहे, अजून काही समजलं नसेल अजून वेगळं वेगळं एक्झाम्पल घेऊ आपण. हा आणि तीस. बघा आता पहिली पहिली आपली स्टेप कोणती? सर्वात मोठी संख्या तीस. तीसला या दोन्ही संख्येने भाग जातो का? तर पाचने जातो भाग, दहाने पण भाग जातो. म्हणजे याचा लसावी कोणता? तीस. दहा, पंधरा आणि पन्नास या संख्येचा आपल्याला काय काढायचं आहे? लसावी काढायचा आहे. मग आपली पहिली स्टेप सर्वात मोठी संख्या कोणती? पन्नास. आता या पन्नासला दहानं भाग जातो का? हो जातो. या पंधरानं भाग जातो का? नाही जात. मग आपण काय करायला सांगितलं होतं? या मोठ्या संख्येची दुप्पट करायची होती. बघा पन्नास गुणिले दोन बरोबर शंभर. आता बघा, आता या आलेल्या उत्तराला या दोन्ही तिन्ही संख्येने भाग जातो का? दहाने जातो, पन्नासने जातो, परंतु पंधराने भाग जातो का? मग आता या मोठ्या संख्येची दुप्पट करूनही जर या तिन्ही संख्येने भाग जात नसल तर आता पुढची स्टेप काय करायची? या संख्येची तिप्पट करायची. म्हणजे पन्नास गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा आणि हा झिरो. मग किती आला आता? एकशे पन्नास आलं. मग आता बघा दहाने भाग जातो, कारण एकक स्थानी झिरो आहे, एकक स्थानी झिरो असणाऱ्या संख्येला दहाने भाग जातो. पंधराने भाग जातो का? जातो. पंधरा एक पंधरा, पंधरा झिरो. पन्नासने भाग जातो का? दोन्ही दोन्ही एकक स्थानी झिरो आहेत म्हणजे ह्याला दहाने भाग जाणार आहे किंवा या पन्नासने ह्याला भाग जाणार आहे. म्हणजेच मग आता याचा एलसीएम काय आला? अगदी बरोबर एकशे पन्नास. किती आला? एकशे पन्नास. काय काय हुशार मुलं असतात खूप, ती काय म्हणतात, जर या तीन संख्यामध्ये एखादी मूळ संख्या आली तर काय करायचं? त्याचंही त्याचीही ट्रिक आपल्याकडे तयार आहे. चला तर मग असं एखादं उदाहरण घेऊया की त्या तीन संख्यामध्ये मूळ संख्या आलेली पाहिजे. बघा दहा, सतरा आणि वीस. आता या सतरामध्ये सॉरी दहा, सतरा आणि वीस, आता या संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. आता या संख्येमध्ये एक वैशिष्ट्य आहे की एक मूळ संख्या आहे, मग मूळ संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही.
बरोबर आहे की नाही? मग आता आपल्याला अशा वेळेस काय करायचं? हे दुप्पट, चौपट, पाचपट काही करायचं नाही. डायरेक्ट काय करायचं? या संख्येमधला सर्वात मोठी संख्या कोणती? वीस. आणि मूळ संख्या असणारी संख्या कोणती? सतरा. मग ह्या दोन संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. सतरा झिरो झिरो, सतरा दुने चौतीस. म्हणजेच ह्या संख्यांचा लसावी किती आला? एलसीएम तीनशे चाळीस. बघा तुम्ही कन्फर्म करू शकता. तुमच्या ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटते त्या पद्धतीने हे करा आणि ह्याचा आन्सर एवढं येते का पहा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने एलसीएम कसा काढायचा, लसावी कसा काढायचा हे आपण पाहिलं. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. Education for all YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, शेजारचं बेल आयकॉनचं बटन पण दाबा. म्हणजेच याच पद्धतीनं मसावी कसं काढायचा याची ट्रिक घेऊन आपण येणार आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन ट्रिक, नवीन टॉपिक. तोपर्यंत नमस्कार.